बघा मैत्रिणींनो, आपलं मंगळसूत्राचं हे 4 दिवसापूर्वी पार्सल म्हणजे बुक केलं होतं आपण हे मंगळसूत्र. आज याचं पार्सल आलेलं आहे. याचं पार्सल जरा लवकर आलं आहे, कारण 6 ते 7 दिवस लागतात एक पार्सल यायला आपलं. आज लवकर आलेले. सोनं घालायचे दिवस राहिलेले नाहीत मैत्रिणींनो. चोऱ्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आपल्याकडे. तर हे बघू शकता तुम्ही, 1 ग्रॅममध्येच असल्यासारखं आहे. क्वालिटी एकदम छान आहे याची पण. व्हिडिओत जरा थोडंसं वेगळं दिसत असेल, पण क्वालिटी खूप छान आहे या मंगळसूत्राची. हे मिनी मंगळसूत्र आहे. हे डोरले बघून घ्या, याची साखळी, हे मणी बघून घ्या. आणि हे जॉईंट केलेलं आहे, त्याच्यामुळं असं निघत नाही. हे. हे एक छान आहे बघा, हे असं अजिबात निघत नाही, डबल साखळीमध्ये आहे, एकदम छान आहे. हे मिनी गंठण आहे, छोटं मंगळसूत्र आहे आणि हे मोठं आहे. हे याचं पण बघू शकता, 36 इंच लेंथ आहे, उंची आहे याची 36 इंच. डोरले पण हे सोन्यालाही पाठीमागं सारते मैत्रिणींनो, घातल्यानंतर खूप सुंदर दिसते. तुम्ही मला बघता, मी डेली यूज करते असे मंगळसूत्र, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतात, कारण समोर बघितल्यानंतरच तुम्ही ते ऑर्डर करता. आणि काही माझ्या मैत्रिणींनी फक्त फोटोत बघून ऑर्डर केलेत, त्यांना पण हे मंगळसूत्र खूप आवडलेत. काही जणींचे दिवाळीतले पार्सल लेट आलेत, त्याबद्दल सॉरी, कारण समोर खूप गर्दी होती, त्याच्यामुळं आपण काही करू शकलो नाही. उशिरा पार्सल मिळाले काही जणींना, काही जणींचे लवकर आले. हे बघा, क्वालिटी एकदम एकदम बेस्ट आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर आजच आपली ऑर्डर बुक करा. आपला बुकिंग नंबर आहे 8605645449. क्वालिटीचा विषय नाही, तुम्ही कसंही वापरा, डेली यूज करा, अजिबात खराब होत नाही. हे बघा, सोन्यालाही मागं सरणार, डेली यूजसाठी खूपच छान असं. दररोज वेगवेगळ्या ऑर्डर येत असतात आपल्या. आणखीन दुसरे मंगळसूत्र आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पाठवते. धन्यवाद.